बीएमसी इंडिया लिमिटेड देत आहे ऑफिस किंवा घरातून काम करण्याची सुवर्ण संधी. Work from home facility. फक्त एका कॉलने तुमचे आयुष्य बदलू शकते. बीएमसी कंपनीमध्ये नवीन नोकरी, मर्यादित वेळ. नवागत लाभ: नवीन इंटर्न कर्मचारी जे भरतीद्वारे सामील होतात त्यांना इंटर्नशिप कालावधीत 200 रुपये मोफत पगार मिळू शकतो. आम्ही तुम्हा संपूर्ण प्रशिक्षण देतो. कामाचे स्वरूप: फक्त कार्य स्वीकारा आणि व्यापारी ब्लॉगरची रहदारी आणि लोकप्रियता वाढवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन व्यापार आणि सेलिब्रिटी ब्लॉगरसाठी लहान व्हिडिओ जाहिराती सेवा प्रदान करा. नोकरीचे फायदे: एक, स्थिर उत्पन्न. तसेच या नोकरीसाठी अनुभवाची आवश्यकता नाही. तुमचे वय 16 वर्षपेक्षा जास्त असल्यास तुम्ही सामील होऊ शकता. हे काम पुरुष आणि महिलांपुरते मर्यादित नाही. तुम्ही व्यवसायातून स्थिर उत्पन्न मिळवू शकता. दोन, गृहिणी, विद्यार्थी, डॉक्टर, निवृत्त व्यक्ती, बेरोजगार लोक आणि जे लोक नोकरी करतात आणि त्यांना त्यांचे उत्पन्न वाढवायचे आहे तेही सहभागी होऊ शकतात. अर्धवेळ नोकरीसाठी उत्तम पर्याय म्हणजे बीएमसी इंडिया लिमिटेड. तीन, कामाची सामग्री अत्यंत सोपी आणि ऑपरेट करणे अगदी सोपे आहे. तुम्ही मोबाईल फोनद्वारे घरातून काम करू शकता. चार, लाँग टर्म करिअरची संधी. ही नोकरी केवळ तात्पुरती कमाईची संधी नाही, तर तुम्हाला दीर्घकालीन करिअरची दिशा दाखवणारी आहे. प्रगतीचे अनेक टप्पे आणि प्रमोशनच्या संधींचा लाभ घेऊन तुम्ही भविष्याची सुरक्षितता मिळवू शकता. पाच, विविध बक्षिसे, वैद्यकीय कल्याण विमा आणि वर्षाअखेरीचा बोनस यांचा लाभ घ्या. सामील होण्याची प्रक्रिया आणि आवश्यक बाबी. कृपया कार्यालयातील संपर्क व्यक्तीला कॉल करा आणि कार्यालयात प्रत्यक्ष येऊन कामाच्या सामग्रीबद्दल माहिती घ्या आणि आपल्या शंका निरसन करा. कार्यालयात प्रभारी व्यक्ती तुम्हाला नोंदणी कशी करावी, कामे कशी पूर्ण करावीत आणि मोफत इंटर्नशिप वेतन कसे मिळवावे याबद्दल तपशीलवार मार्गदर्शन करेल. तर मग आता उशीर कसला? फक्त एक कॉल करा आणि तुमच्या नोकरीची प्रक्रिया त्वरित सुरू करा. कंपनी पत्ता: नवीन वाशीनाका, श्री लॉनच्या समोर, राधानगरी रोड, कोल्हापूर. संपर्क: ऑफिस डायरेक्टर निळकंठ चव्हाण सर, मोबाईल क्रमांक 8623929895. ऑफिस असिस्टंट समृद्धी लोहार, मोबाईल क्रमांक 9172986727. आता निर्णय घ्या, तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे.
म्हणजे शिस्तीनं सगळ्यांनी धान्य घ्यावा आणि एक ग्रुप फक्त 1 ते 3 लेवल पर्यंत लोक येते, बाकीचे प्रत्येकाचं जे टीम असतात. मग या उद्देशानं आता सदोदित ह्या महिन्यामध्ये पाहत असताना सुरुवातीच्या पहिल्या महिन्यामध्ये मला 1 लाख रुपये पगार मिळाली.